Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. सध्या लग्नाचं सीझन चालू आहे आणि लग्नाचं सीझन म्हटलं की प्रत्येक मुलीला आणि महिलेला आवडता विअरिंग आहे तो म्हणजे साडी. साडी वेअर करत असताना आपण ज्यावेळेस मार्केटला साडी खरेदी करायला जातो त्यावेळेस साडी खूप आपण पैसे कॉस्टली साडी खरेदी करतो आणि आपण चांगलं लुक दिसावं त्यासाठी त्याचा कलर किंवा इतर गोष्टी चूज करण्यासाठी अत्यंत वेळ देखील घेत असतो. परंतु कधीकधी खूप चांगली साडी चूज करूनही त्यावरचा जो ब्लाऊज आपण स्टिच करतो त्याच्यामुळे तो साडी उठून दिसत असते आणि म्हणून ब्लाऊज स्टिच करत असताना देखील आपल्याला प्रश्न पडतो की कशा प्रकारचं ब्लाऊज कोणत्या साडीवरती स्टिच करायला पाहिजे आणि कुठल्या ब्लाऊजचे स्लीव्ज कसे असायला पाहिजे, कारण सध्या आता ट्रेंडिंगमध्ये या स्लीव्ज खूप चालत आलेले आहे आणि या स्लीव्ज तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. तर ट्रेंडिंगमध्ये असलेल्या ब्लाऊजसाठी अत्यंत ट्रेंडिंग असे स्लीव्ज तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, जे तुम्हाला खूप क्लासिक एलिगंट असं लुक देईल. खूप सिम्पल आपण नेहमी स्लीव्ज शिवतो तर ते आपल्याला खूप सिम्पल लुक देतं, परंतु थोडं क्लासिक लुक हवं असेल आणि थोडं मॉडर्न लुक हवं असेल तर अशा प्रकारचे स्लीव्ज तुम्ही नक्कीच स्टिच करू शकता. तर ते स्लीव्जचेच ट्रेंडिंग स्लीव्ज कुठले आहेत तेच तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर sanvifasion YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक ट्रेंडिंग आणि फॅशनचे तसेच डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करावे, कारण जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघूया की साडी आपण वेअर करत असताना आपण साडी स्टिच करतो, ब्लाऊज शिवतो आणि त्या ब्लाऊज शिवत असताना जसं की बॅक नेक आणि फ्रंट नेक टाकतो त्याचप्रकारे संपूर्ण साडी जी आहे, जे ब्लाऊज आहे ते स्लीव्जवरती अवलंबून असते. ब्लाऊजचं स्लीव्ज हे कशा प्रकारे आपण स्टिच केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं असतं, कारण हेच आपल्याला वेगळं असं लुक देतं. तर म्हणूनच आता सध्या ट्रेंडिंगमध्ये या स्लीव्ज खूप चालत आलेले आहे. त्यातले पहिलं स्लीव्ज आहे ते म्हणजे बटरफ्लाय स्लीव्ज. बटरफ्लाय स्लीव्ज हे खूप सुंदर दिसतं वर्कची साडीमध्ये, तर बटरफ्लाय स्लीव्ज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा कुठलीही डिझायनर साडी असू द्या त्यामध्ये देखील बटरफ्लाय स्लीव्ज तुम्ही स्टिच करू शकता. त्यानंतर जर कुठलीही पैठणी पॅटर्न असेल किंवा कुठल्याही पॅटर्नची काठपदराची साडी असेल त्यामध्ये देखील तुम्ही बटरफ्लाय जे आहे ते यूज करू शकता. परंतु बटरफ्लाय यूज हा सर्वात जास्त डिझायनर आणि सिंथेटिक साड्या असतात, रेयॉन साड्या असतात, त्यामध्ये बटरफ्लाय हे खूप सुंदर दिसतं. म्हणून नाईट वेअरसाठी जर तुम्ही साडी घेत आहे तर बटरफ्लाय स्लीव्जच तुम्ही नक्की स्टिच करा. दुसरा स्लीव्हचा प्रकार आहे तो म्हणजे व्हॅरागो स्लीव्ज. व्हॅरागो स्लीव्ज हा खूप सुंदर आणि खूप क्लासिक असं तुम्हाला लुक देतं. हे स्लीव्ज तुम्ही कुठल्याही साडीसाठी स्टिच करू शकता, जसे की पैठणी साडी आहे, कुठलीही काठपदर साडी आहे आणि तसेच कुठलीही हेवी साडी आहे, त्यावरती देखील हे परफेक्ट लुक देतं. तर व्हॅरागो स्लीव्ज तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतरचा स्लीव्हचा प्रकार आहे तो म्हणजे पफ. यामध्ये वेगवेगळे पफ येतात, जसे की हाफ पफ, फुल पफ आणि तसेच हा एल्बो पफ येतो. एल्बो पफ हा खूप सुंदर दिसतो आणि हा तुम्हाला खूप छान तसंच खूप सिम्पल, जर तुम्हाला जास्त डिझाईन आवडत नसेल तर सिम्पलमध्ये तुम्ही या प्रकारचे स्लीव्ज स्टिच करू शकता. त्याचे जे स्लीव्ज आहे ते तुम्ही या प्रकारे स्लीव्ज नक्कीच करू शकता. हे देखील खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. त्यानंतरचा स्लीव्हचा प्रकार फ्लटर स्लीव्ज. फ्लटर स्लीव्ज हा खूप म्हणजे खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. वर्कच्या साड्यामध्ये, रेयॉनच्या साड्यामध्ये, सिल्क साड्यामध्ये फ्लटर स्लीव्ज अगदी परफेक्ट स्टिच करू शकतो तुम्ही. फ्लटर स्लीव्ज हे नाईट फंक्शनलसाठी तुम्ही खूप छान तुम्हाला क्लासिक आणि मॉडर्न लुक देतं. तसेच फ्लटर स्लीव्ज तुम्ही कुठल्याही कार्यक्रमामध्ये घालून गेलात तर तुम्हाला हे स्लीव्ज आणि हे ब्लाऊज खूप परफेक्ट दिसेल. फ्लटर स्लीव्जमध्ये तुम्ही 1, 2 तसेच 3 लेयर्स नक्कीच जितके तुम्हाला हवेत तितके लेयर तुम्ही वापरू शकता. फ्लटर स्लीव्ज आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंडमध्ये आणि याहीपेक्षा सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये असलेलं डिझाईन आपण कसं विसरू शकतो, तो म्हणजे रफल स्लीव्ज. रफल स्लीव्ज हे खूप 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 जास्त ट्रेंडमध्ये आहे. आता मोस्टली हे रफल स्लीव्ज हे खूप सुंदर ट्रेडिशनल आणि क्लासिक दिसतं. रफल स्लीव्ज हे मॉडर्न लुक देतं तुम्हाला आणि क्लासी लुक देतं. तसेच बटर स्लीव्ज हे तुम्हाला खूप रॉयल लुक देतं. त्यामुळे तुम्ही फ्लटर स्लीव्ज देखील तुम्ही नक्की स्टिच करून बघा. तुमच्याकडे एक ब्लाऊज नक्कीच असायला पाहिजे. तर हे काही स्लीव्जचे प्रकार आहे जे आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे आणि वर्किंग साड्या ज्या वर्कच्या डिझायनर आणि रेयॉन सिल्क साड्या आहेत त्यावरती परफेक्ट मॅच आहे आणि म्हणून नक्की असे स्टिच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.